अतिक्रमण, रस्ते, गटारी अशा अनेक समस्या नागरिकांनी मांडल्या जनता दरबारात. नागरिकांच्या समस्या जाणून घेत संबंधित अधिकाऱ्यांना वेळेवर कामं करा, आमदार आशुतोष काळे यांनी जाब विचारत केल्या सूचना. कोपरगाव शहरातील नागरिकांच्या कोपरगाव नगरपरिषदेच्या संबंधित असलेल्या अडचणी सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक पाच मे रोजी कोपरगाव नगरपरिषद येथे जनता दरबार आयोजित केला होता. यावेळी शहरातील विविध नागरिक समस्या घेऊन आलेल्या नागरिकांनी जनता दरबारात मोठ्या संख्येने हजेरी लावली. या जनता दरबारात शहरातील नागरिकांनी अनेक समस्या मांडल्या. यात प्रामुख्याने अतिक्रमण, रस्ते, गटारी, पाणी अशा अनेक विविध समस्या घेऊन आले होते. भरत मोरे यांनी बाजार तळातील प्रश्न उपस्थित केला. बाजार तळ येथे ओटे बांधण्यात आले आहे. हे ओटे बांधूनही त्याचा वापर होत नाही. त्या ठिकाणी व्यसन करणारे तरुण येतात. नागरिकांना, महिलांना त्रास होत आहे. यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मनसेचे बापू काकडे यांनी अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित केला. असलम शेख यांनी बस स्थानकाच्या बाजूस असलेल्या जागा संदर्भात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे पालकाची कारवाई अयोग्य आहे. समतानगरमधील ओपन स्पेसमधील अतिक्रमण या जनता दरबारात चांगलंच चर्चेत आले. आकाश लकारे या तरुणाने घरपट्टी, नळपट्टी भरूनही पुन्हा दंडात्मक व्याज आकारण्यात येत आहे. मेहमूद सय्यद यांनी रस्त्याच्या समस्या मांडल्या. अशा अनेक समस्या नागरिकांनी या ठिकाणी मांडल्या. आमदार आशुतोष काळे यांनी या सर्व समस्या जाणून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना जाब देखील विचारला आहे. माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर यांनी आपल्या प्रभागातील स्वच्छतागृहाचे दरवाजे आणि भांडे गायब झाल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याचे सांगून लक्षवेधी केली आहे. तर आपण नगरपरिषद घरपट्टी भरली होती, मात्र एका कर्मचाऱ्याने ती स्वतःच्या मोबाईल खात्यात भरून घेतली असल्याचा आरोप केला आहे. त्याची साधी पावती आपल्याला दिली नाही. आमदार काळे यांनी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना जाब विचारला आहे व नगर परिषदेचे बँकेत स्वतःचे खाते नाही का अशी विचारणा केली व बँक अधिकाऱ्यास फोन लावून स्कॅनर उपलब्ध करून दिले.
ते लोक तर आमची विनंती आहे बाबा, कायदेशीर आमचे भागात.
दादा, ज्यावेळेस अशीच वेळ आमच्यावर आली होती त्यावेळेस अशोक दादा आपले होते आमदार, त्यावेळेस त्यांनी आम्हाला राणे साहेबाकडे नेऊन आमचं हे सगळं व्यवस्थित करून दिलं. हे इथपर्यंत काळे परिवाराचं आमच्यावर आहे सहकार्य. आता इथून पुढे तुम्ही पण करा अशी आमची इच्छा.
साहेब, त्या जागेची मोजणी झालेली आहे, त्याचं व्हॅल्युएशनला साहेब गेले कलेक्टर ऑफिस. फक्त व्हॅल्युएशन आलं त्याची आम्ही रक्कम पण भरून ती विकत घ्यायला तयार आहे. परंतु आता यांनी जर ते काढून टाकलं मग आम्ही काही करू शकत नाही. आणि सत्त्याण्णव पासून आम्ही करतो असं साहेब, पण वीस वर्ष झाले.
नाईक साहेब होते, ते पण तिकडे झाले दोन दिवसांनी.
नाईक साहेब आले त्यांच्याकडे कसं
तिथं आमचे बऱ्याच लोकांचे प्लॉट आहे, तिथं एक ओपन स्पेस सुद्धा आहे, प्लॉट नंबर एकशे नव्याण्णव. हे सीओ साहेबांना पण कल्पना आहे, त्यांना ती गाठ भेटून घेतली, त्यांना आम्ही लेआउट पण दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, अर्ज पण दिलेले आहे जवळ चार ठिकाणी. दोन हजार बावीस पासून आम्ही जवळ सात ते आठ अर्ज दिले नागरिकांनी सह्या करून, पण ते अतिक्रमण त्या ओपन स्पेसवर कोणतरी केलं नाही. तीन मजली इमारत बांधलेली, आता पाच मजली झाली इमारत, पण ते कोणी काढायला येत नाही, कोणी नोटीस देत नाही, काही दुसरं आम्हाला काही कळत नाही नेमकं या गोष्टीचं, ते करणार आहे का नाही, काय होईल, काय नाही, काय नाही, काय नाही, त्याचं न्याय मिळेल का नाही मिळेल आम्हाला हे तरी कळून यांच्याकडून साहेबांना.
दादा, दोन हजार तेवीस सालचा एक नोटीस दिसतो नगरपालिकेत.
त्यांनी पंचनामे केले, सगळ्या गोष्टी केल्या, पण उपयोग काय होत नाही.
दोन हजार तेवीस मोठे पंचनामा झाले सर.
मॅडमने आम्हाला लेआउट मागितला
आणि आता आता जाऊन पूर्ण काम झाले शंभर टक्के.
की
सर्वे नंबर एकशे नव्याण्णव मध्ये ओपन स्पेस आहे. ओपन स्पेस वरती एक इमारत आहे, त्याबाबत तुमचं म्हणणं आहे. सर्वे नंबर एकशे नव्याण्णव मध्ये समतानगर मधील जी ओपन स्पेस आहे त्याच्यावरती जी इमारत उभी याबाबत आपली तक्रार आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने या कार्यालयाने संबंधितांना नोटीस बजावली होती अतिक्रमण काढण्याची, पण संबंधितांनी ते कागदपत्र सादर करून ती बाब सद्यस्थितीत न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. ती बाब न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्यात सद्यस्थिती कारवाई करता येत नाही.
नाही, पण न्यायालयाने सांगितलंय का अतिक्रमण काढायचं नाही?
नाही, तसं नाही. त्यांनी आता कागदपत्र सादर केले आणि त्यांनी त्या त्या त्यांनी स्टेचा उल्लेख केलेला आहे त्या न्याया- त्या न्यायालयात ज्या बाबतीत आहे त्या. तर आम्ही मागच्या वेळेस चर्चा झाली होती.
ते तपासून घ्या. स्टे नसेल तर ते काढायला काय हरकत नसेल पाहिजे.
हो हो पण याबाबत स्टे याबाबत स्टे स्टे आहे आणि नेक्स्ट हिअरिंग डेट न्यायालयाने दिली होती. याबाबत आमच्या मागच्या वेळेस यांच्या आमची चर्चा झाली. त्यावेळेस आम्ही म्हटलं की आमच्या नगरपालिकेचे जे वकील आहेत ते
कोणत्या विषयावर स्टे आहे?
ते नगर त्या बिल्डिंग संदर्भात ओपन स्पेस संदर्भात
ओपन स्पेस मध्ये बिल्डिंग बांधता येते का?
नाही येत म्हणतात ते. दहा टक्के युजेस अलाउड आहे.
स्टे कसं काय करू शकतो तुम्ही?
हा, ते जागे जागाबाबत वाद वाद वादाच्या अनुषंगाने स्टे आहे. आणि आम्ही त्यांना म्हणतो की आमच्या आमच्या नगर आहे का ते
तसं नाही, तसं नाही. जागा ते कशावर असेल? जमिनीचं वाटप झालेलं आहे. प्लॉट
लेआउट सँक्शन आहे, लेआउट पण सँक्शन आहे. हो
ते कोर्टाचे पेपर आणा जरा, वकिलांना विचारून घ्या आपण. जे काही पेपर दिलेले आहे ना, पेपर आणा, आपल्या वकिलांचा सल्ला घ्या.
हां.
मागितली पट्टी मागितल्यानंतर त्यांनी मला एकोणावीसला डायरेक्ट व्याजासह पट्टी दिली. तर माझी घरपट्टी नळपट्टी दोन्ही पण होत्या. घरपट्टी त्यांनी बिगर व्याजी करून मला दिली, पण ती मी एक रकमी भरली. त्याच्यानंतर देखील मी यांच्याकडे पाठपुरावा केला का मला बिगर व्याजी नळपट्टी द्या. यांनी आजपर्यंत मला नळपट्टी दिली. यावर्षी मी अर्ज करून इथं आलो, त्यावर टिप्पणी झाली. मी आपले बापदेव साहेबांना सुद्धा भेटलो, त्यांनी देखील टिप्पणी केली, कर्मचाऱ्यांनी टिप्पणी केली, परंतु शिवसाहेब म्हणे मी बघतो मग करतो. त्याच्यावर अजूनही कारवाई झालेली नाही. तर मी माझं म्हणणं असं आहे तर मला ती बिगर व्याजी पट्टी द्या, मी आज रोजी सुद्धा बिगर व्याजी भरायला तयार आहे. आकाश लकारे.
जे दंड आणि व्याज माफ करण्याचे जे अधिकार आहेत ना ते कायद्याने आपल्याला नाही, त्यामुळे आपल्याला तो दंड आणि व्याज माफ करता येत नाही. आता कॅबिनेट डिसिजन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर काही सूचना येणं अपेक्षित आहे. सूचना आल्यानंतर त्याच्यानुसार कारवाई करू.
मी घरपट्टी भरलेली ना, त्यानंतर घरपट्टी मला क्लिअर करून दिली बिगर व्याजी, मी ती भरली. त्यानंतर सुद्धा पाठपुरावा केला.
दंड आणि व्याज माफ करायचे अधिकार आहेत ना नगरपालिकेला नाही आहे. दोन्ही
घरपट्टी कसं काय झाली मला? माझ्याकडे त्याचा पुरावा आहे साहेब, भरल्याचा भरल्याचा पुरावा आहे माझ्याकडे त्याचा.
महानगरपालिकेला करता येते. ठीक आहे ना, आपण बघून घेऊ. पण व्याज माफ असल्याचा पुरावा, व्याज माफ केल्याचा पुरावा आहे.
हा, त्याची पट्टी आहे ना माझ्याकडे, सहा वर्षाची एक पट्टी आहे, पण ती पट्टी बिगर व्याजी आलेली आहे माझी, ती भरलेली आहे मी घरपट्टी.
त्या- त्या- ज्याप्रमाणे टेंडर होती ना त्याप्रमाणे आपण पट्टी त्यांना दिलेली आहे, ती त्यांनी भरली. तर ते
थोडं जोरात बोला ना साहेब, जोरात बोला, जोरात.
त्यांना जी आपण पट्टी दिली आहे दोन हजार एकोणीस साली त्यांनी ती भरलेली आहे पहिली घरपट्टी.
इकडे आवाज.
त्याच्यानंतर रेग्युलर त्यांची पट्टी चालू आहे, परंतु पाणीपट्टी त्यांनी भरलेली नाहीये. पाणीपट्टीमध्ये आपल्याला माफी होत नाही आणि घरपट्टीची जी माफी दोन हजार एकोणीस साली आपण जे नवीन जुनं सॉफ्टवेअर होतं त्या सॉफ्टवेअरमध्ये त्यांना दुरुस्त करून दिलेली दिसती आणि ते एकच निघाल्यामुळे ते विदाऊट विदाऊट व्याजाची निघाली असेल पहिल्यांदाच, पण ही पाणीपट्टीची नाही निघाल्यामुळे आपल्याला प- भरून घेणं गरजेचं आहे.
साहेब, मी त्यावेळेस अर्ज केला होता का मला ही सुद्धा भरून द्या, मी ह्या आज रोजी भरून देतो, तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई नाही झाली. मी बिगर व्याजी भरू शकतो, मी व्याजासह कसं काय भरत? दोन टक्के शास्त्री होते, पाच टक्के शास्त्री लागतील.
जे व्याज आणि दंड आहे ते कायद्यानुसार आपल्याला माफ करता येत नाही, त्यामुळे आपण ती माफ केलेली नाही, त्यांनी मागणी जरी केली त्यांनी तरी.
साहेब, चार वर्ष काय केलं मग?
दोन हजार दोन हजार एकोणीसला केलेली सर, आताची नाही, दोन हजार एकोणीस वीसची आहे.
चार वर्ष काहीच नाही केलं यांनी कारवाई. एकवीसची एकवीसची हा एकवीस पासून अजून पुढे चार वर्ष झाले, काहीच कारवाई नाही झाली. कसं काय नाही झाली?
हॅलो, काय तुम्ही की त्या शास्ती आणि त्याचे ते व्या- व्याज आणि ते माफ करण्यासंदर्भात जुन्या जर काही केसेस असतील तशा त्याचा संदर्भ घेऊन तुम्ही देऊ शकता ना, काय अडचण नाही. आमच्या काळात केलं होतं आम्ही या व्याजाची माफी दिलेली आहे सर.
ठराव घ्या. आता तर नाही तुम्ही आमचे नगरसेवक कोणीच नाही सध्या, लोक प्रतिनिधी नाही, त्याच्यामुळे तुम्ही अधिकारी वर्गाने असं करू नका. एकदा तरी आम्हाला संधी द्या ना, किंवा त्यांनी पैसे भरायचे तयार दाखवले परत तुम्ही सुद्धा भरायला तयार आहे. नगरसेवक नाही कोणी दादा आता. हो, मग ठराव करता आता तुम्ही स्वतः बोलूनच ठराव करा म्हणून जुन्या केसचा आहे.
रिपेअर याचा त्याचा त्यांनी काहीच कामच केलं नाही, एकदाही केलं नाही काम. त्याला तीन तीन चार चार लाख रुपये, पाच चार लाख रुपये दर महिना आपण बिल देतो, पण तो आपण त्याचं काय करतो काय करतो फक्त दोन टँकर घेतो, पाणी सगळं तेवढं शौचालय धुतो, तेवढं काम करतो, बाकी काहीच काही काम करीत नाही. मी आर्य साहेबांना दोनदा तीनदा विषय सांगितले, एकशे पाचचा विषय ते एक संडास तिथे त्यांचं ठेवलं, ते आपला हनुमान मंदिर बसलं, ते अख्खे डुकरं सगळं तिथे इतकी घाण तास बसवत नाही माणसं, अशी परिस्थिती. किती वेळ सांगितलं ते काम करा, पत्रे नाही, भांडे गेले, दरवाजे नेले, अशी परिस्थिती. आता उद्या पाऊस झाला बाहेर करायचं का, अशी परिस्थिती आहे.
रिपेअर मध्ये आहे ना,
किती वेळ सांगितलं, केलं नाही साहेब, कधी होणार ते अर्जंट करा, मागं मागं करा, तेव्हा केलं नाही, आता दोन वर्ष होते.
रिपेअरचं टेंडर आहे ना, काम चालू आहे.
आता दोन नवीन घेतलेलं आहे, नंतर ते करू असं नाही, आता तात्पुरतं तर करा नाही, अशी परिस्थिती. भांडे सुद्धा नाही, टाक्या सुद्धा वरच्या नेल्या लोकांनी, काही तर लक्ष दिलं ते बी. दुसरी गोष्ट अशी आहे का आमच्या बऱ्याच भागामध्ये जे घेतलेले जे काम आहे, आज करतो उद्या करतो परवा करतो, असेच काम आहे. जे जो ठेकेदार आहे त्याचा राहतो काम घेतो, जो मेन दुसरा राहतो तर तो तुम्ही आज मी नाही मला मागचं बिल भेटू दे, असं करू दे, अशी प्रश्न करू, एवढं तळतळ करून सांगतो. सहा सहा महिने झाले काम पेंडिंग अजून बरेच काम आहे. आणि वारातले बऱ्याच ठिकाणी ना आपले गटाचे चंबर तुटले असतील, पाण्याच्या वारामध्ये चंबर तुटले असतील, बरेच बरीच परिस्थिती ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे दादा, माझी आपले नगरपालिका कर्मचारी आठ महिने झाले साहेबांना बोललोय, तेवीस बावीस तेवीस हजार दोनशे बावीस रुपये मी मुलाकडे घरपट्टी भरायला दिले, त्यांनी मुलगा मुलगा मी पाठवला, त्यांनी त्याच्या अकाउंटला मारून घेतले आणि तो आठ सात सात महिने झाले कामावर नाही. माझ्याकडे ऑनलाईन सगळं येते, साहेबांना मी दोनदा बोललो, असे जर कर्मचारी आमसारखे कारण बाकी लोक काय करायचे? मग माझं म्हणजे तुम्ही त्याला बोलून घ्या, मी त्याला दोनदा सांगितलं साहेब, तर साहेबांनी काय ऍक्शन घेतली, तुम्हाला काय करता ना, माझं कसं करायचं आम्ही, मी नगरसेवक माणूस असून माझ्या अशी बाकी लोकांनी काय करायचं? त्याला चार वेळेस सांगितलं मी समजून, बाबा ते आज नाही, दोन दिवसांनी, आठ दिवसांनी, आठ महिने झाले, त्याचं व्याज कोण भरील? पावती देतो म्हणे मला, पावती तर नाही आले म्हणजे पैसे नाही.
तुम्ही त्याला कॅश दिले
हा नाही ऑनलाईन फोन पैसे मारले, फोन पे फोन पे मारून घेतले, अकाउंट मारले, माझे किती सगळं, हा त्याच्या अकाउंट मारून घेतले.
त्याच्या अकाउंट तुमच्याकडे स्वतःकडे क्यू आर कोड नाही का? घेऊन टाका ना क्यू आर कोड, किती मोठे विषय आहे.
आणि ते रस्त्याचं आपल्या जवळ
दोन मिनिटं.
एक मिनिट, तुम्ही स्वतःच क्यू आर कोड का नाही घेत?
बँकेला पत्रव्यवहार केला आहे, बँकेकडे मागणी केली आहे.
हा, काय मागणी ते एका दिवसाचा विषय आहे तो.
सर, याच्या अगोदर केलं होतं
कुठल्या बँकेत खाते?
महाराष्ट्र बँकेत सर.
तेवीस हजार
अनेक वेळा तक्रारी दिल्या. तुमच्या आधी जे मुख्य अधिकारी होते त्यांना पण माहिती आहे, सरोदे साहेब असतील, फार पाच ते सहा सेवक मुख्य अधिकाऱ्यांपर्यंत आजपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यांना निवेदन दिली. दादा विषय असा आहे, नगरपालिकेने लोकांच्या टॅक्समधून जवळजवळ एक कोटी सत्तर लाखाचे ते भाजी मंडईचे ओटे बांधले. भाजी मंडईचे ओटे बांधले हे नगरपालिकेचं काम आहे. सोमवारचा बाजार त्या ओट्यावरच भरला पाहिजे. तो बाजार तिथं न भरता तो बाजार आहे जुन्या ठिकाणीच भरतो. मग ते जे बांधकामासाठी आपण पैसे वापरले, एक तर तिथं बाजार ओट्यावर कोणी बाजार करून बसत नाही. दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथे गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यात दोन दिवस तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं, या दोन वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी. सोमवारी दगड ठेचून त्याला सकाळी दहा वाजता मारलं, नशापाणी करणारे. ही जबाबदारी कोणाची आहे? किती वेळा मी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन द्यायची? पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं, पोलीस स्टेशन दरवेळेस पेट्रोलिंग करतं, पण अशा वेळेस पेट्रोलिंग करतात ते रात्रीच्या वेळेला येतात, गाडीचं सायरन लावून येतात, कशाला तो थांबव. इमानदारानं सांगितलं सिव्हिलवर या, यांनाही सांगितलं तुम्ही चांगला एक वॉचमन द्या. त्या ठिकाणी जो वॉचमन दिला आनंदला पाहिजे, हार नाही घातला मनोज लोढा सर, जो नगरपालिकेचा दादा कर्मचारी दिला तो कुटुंबासहित राहतो आणि त्याची बायको परत शब्द मला घालापर्यंत महिला पाहिजे किन्नर येतात सगळे किन्नर हिजडे मालेगाववरून रात्रभर जातात त्या ठिकाणी इतके खतरनाक पूजा अर्चेसारखी अक्षरशः माझ्या भागात लोक घाबरून गेले. दहा दहा पंधरा पंधरा हिजड्याच्या लाईनीवर जातात मोबाईल घेऊन, घाबरतात लहान पोरं त्यांना. म्हणजे नगरपालिकेने सुरक्षेसाठी तो वॉचमॅन ठेवला, पण त्या वॉचमॅनची दहशत जास्त झाली. खरं की नाही? करतो नाही, तुम्हाला पन्नास वेळा सांगितलं करतो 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 म्हणता तुम्ही. रोज तिथं जर तुम्ही सकाळी चेक केलं, पत्रकार तुम्ही माझे गुटख्याच्या पुड्या, दारूच्या बाटल्या, वापरलेले कॉन्ट्रॅक्ट सुद्धा त्या ठिकाणी सापडतात. आमच्या रहिवाशांनी राहायचं कसं? तुम्ही सगळ्यांनी मला उत्तर द्या. सगळे टॅक्स पेयर आहेत, बाजार ओटे चार हजार सगळे कारभार चालतात. किती वेळ सांगितलं आम्ही, अजिबात लक्ष देत नाही. सोमवारच्या वेळी मी फोन करतो, अक्षरशः सोमवार मुळे हॉस्पिटलपर्यंत बाजार भरतो. बाकीच्या लोकांनी, व्यावसायिकांनी, लोकांना घरात जाता येत नाही. आधीचे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, मागे डॉक्टर जाधव म्हणून आहेत, त्यांना अटॅक आला. नगरपालिकेची कचऱ्याची गाडी, ट्रॅक्टर गेटवर उभा, बाजार भरलेला. डॉक्टरला फक्त एक मिनिट उशीर झाला, डॉक्टर जर आतमध्ये पोहोचला असता डॉक्टरांनी मुळे डॉक्टरांनी त्यांना वाचवलं असतं. नगरपालिकेचा ट्रॅक्टर पुढे सरकू शकत नाही, कारण पुढे बाजार बसलेला होता. डॉक्टरचा जीव गेला. विचार करा तुम्ही, अशी परिस्थिती माझ्या भागाची आहे. दुसरा विषय असा झाला, कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण निघालं. खरा विषय मी साहेब तुम्हाला विनंती करतो, साऊंड सिस्टीमला प्रचंड असा आपला खर्च झाला. तुम्ही आंबेडकर मैदानावर खरा अर्थ जनता दरबार घ्या. दादा येतीलच, शिवसेनेचे पण खासदार आहेत भाऊसाहेब वाघचौरे, त्यांनाही बोलवा. हा जनता दरबार होऊन जाऊ द्या. खूप लोक पीडित जातात. जे लोक न्यायप्रविष्ट ज्यांच्या ज्यांच्या होते त्यांचं सुद्धा आपण अतिक्रमण काढलं. आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो अतिक्रमण काढा, आमचा बिलकुल विरोध नाही. रहदारीला त्रास होत असेल तर काढाच, पण जे लोक पूर्वीपासून होते न्यायप्रविष्ट होते त्या लोकांना सुद्धा काढलं. साहेब तुम्ही बाहेरचे, आम्ही प्रॉपर जन्मी झाला आमचा, काय बाजारपेठेची व्यवस्था आहे आपली सगळे सांगा. या छोट्या छोट्या व्यापाऱ्यावर घरमोठे बाजारपेठ डिपेंड आहे. आमचं वाटोळ झालं साहेब कोपरगावचं. नगरपालिकेच्या झेडपीच्या भरपूर जागा आहेत, त्या ठिकाणी खोका शॉप तरी करा, आमदार साहेब त्यासाठी निधी देतील. पण तुम्ही नियोजन करा, बाकीच्या गोष्टी तुम्ही थोडंसं लक्ष कमी घाला, पण बाजारपेठेसाठी तुम्ही खोका शॉप का ते पहिले नियोजन करा. एक साधा भाजी मंडईच्या विषयात तुम्ही लक्ष घालू शकत नाही, मला वाटतं तुम्ही खोका शॉपमध्ये लक्ष घाला, पण घातलं पाहिजे. इथं कमीत कमी दोन ते पाच हजार लोक मांडव टाकून आले पाहिजे. लोक आहे तेवढे पीडित आहेत. आपला वेळ दिवसभर कशात जातो, मला टार्गेट करू नका फक्त. तर मी बोलतो हो, मला टार्गेट करशाल, तसं मी काय ठेकेदार नाही, मी टार्गेट होतो, मी घाबरत नाही कोणत्या गोष्टीला. पण मी फक्त कार्यकर्त्यांचे, माणसांचे, गरीब लोकांचे कामं नगरपालिकेत घेऊन येतो. साहेब तुम्ही खूप गोड बोलतात आणि काढून देतात, काम होत नाही आमचं. आमची विनंती आहे, तुम्ही गोड जरूर बोला पण काम पण करा साहेब. तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. तुम्ही राहा, तुम्ही काम करा. आमदार साहेब तुमच्या पाठीशी, सगळी जनता तुमच्या पाठीशी राहील, आम्ही शिवसेना तुमच्या पाठीशी आहोत. खरंच वाईट परिस्थिती झाली कोपरगावची. यांचा सुद्धा न्याय प्रविष्ट आहे साहेब, त्यांची सुद्धा तुम्ही जागा पूर्ण जागा पूर्ण काढून टाकली त्यांनी. किमान त्या लोकांना तुम्ही संधी द्यायलाच पाहिजे होती जे न्यायप्रविष्ट आहे त्यांना.
कोपरगावची बाजारपेठ तुम्ही उद्ध्वस्त केली, हा सगळा आक्षेप आमचा तुमच्यावरच आहे. आम्हाला काही कळत नाही, आम्ही भावनेच्या भरात बोलतो, आम्हाला भावनाच कळते, आम्हाला नाही कायदा कळत नाही, आम्हाला तुमचा कागद कळत. अनेक जागा नगरपालिका त्या लोकांना व्यवसायासाठी पाच पाच दोन दोन फूट जागा द्या ना. मग चौकामधून तर पार अण्णाभाऊ साठेपर्यंत दुकानदाराला विचारून घ्या मागच्या जे प्रॉपर तुम्ही जे नगरपालिका तुम्हाला करावं वाटतं, बाबा तुझ्या समोर दोन दोन पाच पाच फूट जागा दे, सगळे व्यवसायिक तिथं बसतील. भाजी मंडईची काय परिस्थिती? आता ते काकडीने एक विषय सांगितला तर तो चौकामधला तो विषय मिटवला झाला, त्या दिवशी जातीयवाद झाले असते, मारामार झाले त्या दिवशी. एस पी पासून डीवायएसपी पासून कोपरगाव पोलीस स्टेशन पर्यंत सगळे पोलीस कामाला लागले त्या दिवशी, मोठ्या मारामार झाले त्या दिवशी. नगरपालिका बाकी निर्णय नाममात्र बाजूलाच आहे सगळे. हे दोन विषय मांडले, आता लिहून कोण घेताय? लिहून मी कचरा डेपोचा विषय मांडलाय, लिहून घेतला तुम्ही. कचरा डेपोच्या बाबतीत मला लवकर आठ ते दहा दिवसामध्ये खऱ्या पद्धतीने निर्णय पाहिजे. तिथं भाजी मंडईवर तिथं बाजार भरवा, नाहीतर भाजी मंडईचे ओटे तोडून टाका, तिथं सगळं ग्रीनरी लावा, झाडं लावा, आम्ही त्याला पाणी मारू, पाणी भरू. खूप त्रास आहे आम्हाला दादा, प्रचंड त्रास आहे. तुम्ही एक दिवस रात्री तुम्ही या चक्कर मारा त्या भागामध्ये, काय त्रास त्या नागरिकांना होतो सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल. वाईट परिस्थिती आमच्या भागात, अक्षरशः दुसऱ्या भागातून जाणारे लोक सुद्धा बाहेर वाईट नजरेने पाहतात की वाईट परिस्थिती झाली आमच्या. अजून काय सांगू याच्या पलीकडे?